बंजारा समाजाचा पुणे शहरात महामोर्चा, एस टी प्रवर्गामध्ये सामील करा, हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाची मागणी. प्रतिनिधी विशाल राठोड. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. एकोणीसशे अठराच्या हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये सामील करावे, आरक्षण द्यावे अशी मागणी घेऊन संपूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाज पुणे शहरामध्ये एकत्र झाला आणि एकत्रित होऊन महामोर्चा काढण्यात आला. या महामोर्चाच्या नेतृत्वात इतरही संघटना सामील होत्या. प्रमुख संघटनेमध्ये अखिल भारतीय गोर बंजारा समाज तसेच इतरही पक्ष, बहुसंख्य बंजारा समाज एकत्रित येऊन आरक्षणासाठी आपली प्रदर्शनी दाखवत होता. त्यामधूनच आमचे महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हचे पुणे जिल्हा विशेष प्रतिनिधी विशाल राठोड यांनी घेतलेली काही मुलाखती, चला तर बघूया. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरला विशेष प्रतिनिधी विशाल राठोड तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
नमस्कार, Maharashtra news twenty four live करता मी विशाल राठोड आपलं सर्वांचे स्वागत करतो. आपण आलेल्या पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्या येथील आपला कलेक्टर ऑफिस जवळ आपला बंजारा समाज आरक्षणसाठी हा अख्खा भीड इथं जमा झालेला आहे. तसेच आपले भाऊ आपल्या तिकडे आपले जोडलेले आहे. या इकडं भाऊ, या इकडे, इकडे या, या इकडं. नमस्कार भाऊ, आपले नाव वगैरे सांगा.
मी रविकांत राठोड, बंजारा जोगेश्वर राष्ट्रीय अध्यक्ष.
भाऊ, आपला बंजारा समाज इथं आरक्षणसाठी कलेक्टर ऑफिस जवळ जोडलेलं आहे की कलेक्टर ऑफिस साहेबांनी काय आदेश दिलेले?
कलेक्टर साहेबांनी सांगितलंय की बा आपली जी मागणी आहे एस टी आरक्षणाची ती मुख्यमंत्र्यांकडे पाठवून लवकरात लवकर हैदराबाद गॅझेट आपल्याला लागू करण्यासाठी शासन प्रशासनाकडे प्रयत्न करूत असं त्यांनी आहे.
साहेब, त्यांनी दिलेले आहे. तसंच की बंजारा समाजाला तुम्ही काय आवाज देऊ शकता येईल?
समाजाला मला एवढं सांगायचं की आता मराठा बांधवांना जर इथलं प्रशासन हैदराबाद गॅझेट लागू करून जी आर देऊ शकते तर आपल्याला सुद्धा या महाराष्ट्र सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करावा, तसा जी आर आपल्याला द्यावा, तसा प्रस्ताव आपला केंद्र शासनाकडे पाठवावा आणि एखादा आयोग आपल्यावर नेमावा, अभ्यास समिती नेमावी आणि त्या माध्यमातून आपली जी खरी परिस्थिती आहे ही खरंच केंद्र शासनासमोर मांडावी एवढी अपेक्षा आपल्याला आहे. आणि सर्व समाज बांधवांना मला तुमच्या माध्यमातून एक आवाहन करायचं आहे की आता हा बंजारा समाज चेतलेला आहे, हा बंजारा समाज आता पेटलेला आहे. या बंजारा समाजाला मला विनंती करायची आहे की आता आपण रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी आता कमी पडायचं नाहीये, कारण आजपर्यंत ही जी मागणी आपली मागच्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून होती ती मागणी आतापर्यंत कुठेतरी धूळखात पडलेली होती. आता तिला आता मागं हटायचं नाहीये आणि आपला हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा जी आर हातात घेऊनच आता ही आपली जी हा जो लढा आहे हा थांबेल.
साहेब, तुम्ही सांगितल्याबद्दल धन्यवाद. तसंच आपला बंजारा समाज हा आरक्षण आपल्या हक्काचं नाही मिळालं, तसंच तुम्ही बॉम्बे जाम करू शकताय का?
नक्कीच आमच्या आता सुरुवातीचा जो आमचा जो दौर चालू आहे, तुम्हाला तुम्ही पाहिला असेल की काल बीडमध्ये, जालन्यामध्ये, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोठ्या ताकदीने.
कट कर मत टीव्ही देवळास पोजना किरोस नत्र
आम्ही उतरलो. सुरुवातीचा जो टप्पा आहे हा जिल्ह्याचा टप्पा, जिल्ह्याचा टप्पा संपल्यानंतर आम्ही विभागीय स्तरावर आणि विभाग झाल्यानंतर जरी या शासनानं आम्हाला आमच्या मागण्या मान्य करून आम्हाला जी आर दिला नाही तर मुंबई जाम करण्याची ताकद या बंजारा समाजामध्ये आहे. कारण बंजारा समाज हा ऊसतोड कामगार आहे आणि जर का या समाजानं हातात कोयता घेतला तर या सरकारला पळता भुई थोडी होईल अशी अपेक्षा आहे. आणि त्यामुळं मला या महाराष्ट्र सरकारच्या मायबाप सरकारला मला विनंती करायची की लवकरात लवकर या बंजारा समाजाच्या जी आरचा जो प्रश्न आहे तो मिटवावा आणि सन्मानाने हा बंजारा समाज दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये महायुती सरकारच्या पाठीमागं मोठ्या ताकदीने उभा होता आणि ज्या ताकदीने हा बंजारा समाज महायुती सरकारच्या पाठीमागे उभा होता त्याचीच एक परतफेड म्हणून त्यांनी हैदराबाद गॅझेट लागू करून आमच्या एस टी आरक्षणाचा मार्ग मोकळा करावा.
वर्षाची जी बंजारा समाजाची एस टी आरक्षणाची मागणी जे हैदराबाद गॅजेट इतर समाजाला लागू होतं, मोठ्या भावाला तुम्ही एस टीमध्ये आपल्या ओबीसीमध्ये आरक्षण देताय आणि त्या गॅजेटमध्ये आमचा सुद्धा उल्लेख आहे. मी या ठिकाणी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून शासनाला या ठिकाणी विनंती करू इच्छितो की या ठिकाणी भारत देशाला अन्नधान्य पुरवणारा बंजारा समाज, या ठिकाणी इंग्रजाला पळून लावणारा, सळो की पळो करणारा या ठिकाणी बंजारा समाज आणि आज आम्ही कोणत्याही आरक्षणापासून वंचित आहेत. म्हणून आमची जी हैदराबाद गॅजेटमध्ये नोंद आहे त्या नोंदीप्रमाणे आम्ही कोणाच्या हिशाचं मागत नाही आहे. एस टी आरक्षण जे आदिवासी आम्हाला विरोध करतात, आदिवासीचं हिशातलं आम्ही त्यांच्या ताटातलं खाणारे नाही, ते आम्ही आमच्या हक्काचं सोडणार नाही. अभी नहीं तो कभी नहीं. त्यानुसार बंजारा समाज या ठिकाणी आज एकवटलेला आहे. मी सकल बंजारा समाजानं या मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो, ज्या ज्या ठिकाणी बंजारा बांधवाचे असे मोर्चे निघतील, उपोषण होतील आणि असे आंदोलन होतील त्या त्या ठिकाणी सर्वांनी एकजुटीनं यायचं आहे. आणि जोपर्यंत एस टी आरक्षण मिळत नाही तोपर्यंत बंजारा समाज हा थांबणार नाही. शांतप्रिय आहे किती समाज लक्षणे बघा, आता जे आंदोलन त्या ठिकाणी गेले, आंदोलनाला सुद्धा माझ्या बंजारा समाजाने रस्ता करून दिलेला आहे. आणि सकल बंजारा समाज या ठिकाणी एवढ्या मोठ्या ताकदीनं जनसमुदाय
ऑफिसवर आपण इथं आलेला आहे. तसंच आपला बंजारा समाज इथं आरक्षणसाठी अख्खा लाखांनी इथं भीड जमेल आहे. तसंच आपला बंजारा समाज आपल्यासोबत जोडेल आहे. तरी आपण जाणून घ्या बंजारा समाजाचा काय हक्क राहील. एकच नारा लावा, चला चालू करा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. तुम्ही आरक्षणासाठी तर कलेक्टर ऑफिसवर आलेला आहे. कलेक्टर साहेबांनी काय तुम्हाला आदेश दिले?
कलेक्टर साहेब काय बाहेर आले नाही. कलेक्टर साहेब आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही आम्हाला आतमध्ये येऊन आम्हाला तुमची काय अडचण आहे ते आम्हाला आतमध्ये येऊन सांगावी. यासाठी आमचे पाच पुराणी माणसं आतमध्ये गेलेले आहेत. आता त्यांच्याकडून आम्हाला माहिती पडत की आमच्या पुराव्या त्यांना काय आश्वासन दिलेलं आहे. हे असं आम्ही त्यानंतरच आम्ही इथून हटणार आणि आम्ही जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन बंद करणार नाही.
त्यानंतर हा उपोषण आम्ही तोडणार आहे. सेवालाल महाराज, अरे कोण म्हणताय देत नाही, कोण म्हणताय देत नाही? लाले रे लाल, लाले रे लाल, सेवालाल महाराज की जय, सेवालाल. तसेच आपले ताई आपल्या चॅनल सोबत जोडलेले ताई, आपले नाव वगैरे सांगा.
सोनाली मांगीलाल चव्हाण. मी इथं आरक्षण आरक्षणासाठी आलेले आहे. आम्हाला आरक्षण भेटलंच पाहिजे. आम्ही सकाळपासून इथं उन्हातान्हात पाणी न पिता इथं थांबलेलो आहोत, तरी यांनी गेट उघडलेलं नाही.